तर मंडळी, आज ठरवलं होतं मी की काहीही झालं तर घरामधले ना काने आणि कोपरे सगळे स्वच्छ करायचे आहेत. त्यात आणि काही निगेटिव्ह गोष्टी आहेत ते सुद्धा डोक्यातनं काढायच्या आहेत. तर फायनली दूध घ्यायला गेले होते आणि घेऊन आले सगळा खंडीभर बाजार. तुमच्याबरोबर पण असंच होतं का? म्हणजे तुम्ही एक घ्यायला जातात आणि एकदम जवळपास 4-5 गोष्टी दुकानातनं घेऊन जा. माझ्यासोबत हे जवळपास 99.99% हे होतच राहतं. म्हणजे मी किती पण ठरवलं ना तर एक गोष्ट घ्यायला गेले की दुसरी गोष्ट घेऊनच येत असते. आज म्हटलं चला आपण खूप दिवस झाले अंडी खाल्लेली नाही आणि बुधवार आपल्याला चालतंय, पण मग म्हटलं चला आज काहीच करायचं नाही, फक्त अंड्याची भाजी करायची. म्हणजे अंड्याची भाजी म्हणा, भुर्जी म्हणा किंवा ऑमलेट काहीतरी. छानपैकी चपातीचं पीठ वगैरे हे करून घेतलं आणि 10 ते 15 मिनटं मुरू दिलं होतं पीठ आणि त्यानंतर चपात्या करून घेतल्या. मी घडीच्या चपात्या करते, पण सर्वांना माहिती आहे की माझ्या चपात्या गोल येत नाही, पण माझ्या चपात्या मात्र टम्म फुगतात आणि छान मऊ लुसलुशीत होतात. तर हे शिवबासाठी मी ऑमलेट केलं. By the way, Shivcharan omelette खात नाही, तर तरी पण मी त्याला खाऊ घालणार आहे असं मी ठरवलं आहे. त्यानंतर वैष्णवीने तिचं ऑमलेट बनवलं, त्याच्यामध्ये मिरची नाही आहे आणि बटर वगैरे लावून तिला ते ऑमलेट आवडतं. तिने तिचं तिचं ऑमलेट केलं. एवढं मात्र बरं आहे की बऱ्याच गोष्टी वैष्णवी तिच्या आवडीच्या तिच्या तिच्या ह्यानं करते आणि मी सुपरवाईज करत असते कायम. आणि हे माझं ऑमलेट जे की बनवायला गेले 2 अंड्याचं आणि पलटताना माझी पुन्हा नाकीनऊ आली आणि पूर्णपैकी माझं अंडच खराब झालं. पण कसं तरी आता आपण बायका शेवटी मॅनेज करून घेऊ. <laughs> तर फायनली कसं तरी त्याला मॅनेज केलं आणि छान शिजवून आता आम्ही खायला बसलो. आता मेन म्हणजे मी शिवचरणला रोल बनवून दिला होता, पण साहेब हुशार आहेत, त्याला कळालं की त्यात अंडे म्हणून त्यांनी बाजूला काढून टाकलं. मग मी ठरवलं की मी आता असं खोटं खोटं नाटक करेल रडायचं. मग असं रडायचं नाटक केलं की कसं तरी त्यांनी अर्धी चपाती आणि अर्धं ऑमलेट खाल्लं, पण त्याच्यापेक्षा जास्त त्यांनी खाल्लंच नाही. त्याला म्हणजे नवीन टेस्ट इंट्रोड्यूस करत असताना ना तो खूप असं दमवतो मला आणि असं म्हणजे काय करू मला कळतच नाही. मला असं वाटतं की त्याला काहीतरी खाऊ घालावं, एकदम वेगळं काहीतरी, पण तो काय करतो, एखादी नवीन गोष्ट असेल की तो नखरे करतो. पण शेवटी त्याने खाल्लं हे बघून भारी वाटलं. तर आज कुकर जरा चांगला घासून घेतला. दरवेळा काय होतं आहे, रोज घासताना नॉर्मलच घासते, पण आज सगळं आजूबाजूचं त्याचं जे काळं वगैरे झालं होतं ते पण स्वच्छ करून घेतलं. कारण आज ठरवलंच होतं की थोडंसं लवकर उठून एक्स्ट्राची क्लिनिंग करायची. नवरात्रीची अशी स्पेशल क्लिनिंग तर नाही का, तर आपण सारखंच त्या क्लिनिंग व्हिडिओच्या म्हणजे सॉरी जे प्रमोशनल व्हिडिओ येतात, प्रमोशनल गोष्टी येतात, त्यामुळे माझं घर नेहमीच मी तेव्हा तेव्हा साफ करत असते. त्यामुळे मला असं काही एक्स्ट्रा काही करावं लागलं नाही. रोजच माझं घर घाण होतं आणि रोजच मला साफ करावं लागतं. म्हणून एक्स्ट्रा क्लिनिंगचं काय म्हणजे हेच छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आपण रोज करत नाही त्या आज मी करायच्या ठरवलं. किचन कट्टा वगैरे मी असाच नेहमी साफ करत असते, फक्त जेव्हा प्रमोशनल असतं त्यावेळेस मी ते स्प्रे वगैरे दाखवत असते. पण ते पण स्प्रे भारी आहे ॲक्च्युली, कधी तर इमर्जन्सीसाठी. बाय the way, माझं जे मॅट्रेसवरचं जे फ्लो मॅट्रेसवरचं जे कवर आहे ना, ते आज मी रिस्क घेतली आहे. ते मी आता वॉशिंग मशीनमध्ये टाकलं आहे धुवायला. आता मी काढताना तर इझिली काढलं, पण आता ती 12 इंचाची गादी आहे आणि ते आता मी लावणार कसं आहे ह्याचं मला पंचायत आली आहे. आता माहीत नाही कसं करणार मॅनेज, पण बघू, ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करेल लावताना. पाठीमागचा वाडा वगैरे सगळा स्वच्छ धुवून घेतला. किती पण स्वच्छ धुऊ दे, ह्याच्यावरचे डाग निघत नाही. मला माहिती नाही बहुतेक की ते आधी काय करत असतील लोकं, बहुतेक आचारी होते इथे राहणारे आधी, त्यामुळे ते तेलकट वगैरे ते बिलकुलच जात नाही. किती पण प्रयत्न करू दे. सगळं घर आवरेपर्यंत माझं मशीनही झालं होतं आणि एका वेळी एकच टाकलं, कारण की हे खूप हेवी आहे. 12 इंचाची गादी आहे माझी आणि किंग साईजची आहे, त्यामुळे हे खूप हेवी कवर आहे फ्लो मॅट्रेसचं. असे अजून 2 मॅट्रेस आहे सिंगल सिंगल, त्याचे पण धुवून घ्यायचे जर हे सक्सेसफुली मला लावता आलं तर. त्यानंतर बाहेरचं पण वाडा धुवून घेतला. इथे कसं डॉग वगैरे बसतात ना, त्यामुळे मला दर 2 दिवसाला हे साफ करावंच लागतं.
आणि हे एंट्रन्स किती पण साफ करू दे, पण बाहेरून खूप धूळ येते. आणि सेम अगेन इथे पण बहुतेक जेव्हा आम्ही आलो होतो ना हे घर बघायला,
तर तेव्हापासून मी हे डाग बघते. हे डाग मी किती पण काढू दे निघत नाही, पण मी तरी प्रयत्न करत असते वेळोवेळी साफ करायचं. तर जेवढं होईल तेवढंच करते मी, जास्त पण नांदी लागत नाही, कारण माझ्या मागे पण खूप व्याप असतोय. तर हे साफ करून घेतलं मी. आणि आधीचे लोकं आचारी होते ना, त्यामुळे हे तेलकटपणा मी किती पण साफ करू दे ते निघतच नाही, पण वरचं वरचं का असे ना ते निघून जातं. आणि डॉग इथं बसतात त्यामुळे डॉगचा थोडा स्मेल पण येतो, पण मी ते साफ करते. आता मी किती पण त्यांना हकलू दे, पण ते जातच नाही, अजिबात जात नाही ते. त्यांना बहुतेक कम्फर्ट झोन वाटतं इथे, पण असू दे, आता बसतात त्यांना बरं वाटतं तर ठीक आहे. आता ही माझी शॉर्ट होती, ज्याला तुम्ही आता जे सॉरी आता हेटर्स लोकं बघतातच ना माझे व्हिडिओ, मला माहिती आहे, त्यांना टॉन्ट नाही मारत आहे मी, पण तुम्ही जे चड्डी चड्डी करत होते ना, आज ती फायनली घर पुसण्यासाठी कामी आली आहे. आणि फार तर फार 2 ते 3 वेळा घर पुसेल मी ह्यानं, त्यानंतर फेकून देणार आहे कचऱ्याच्या बादलीत. म्हटलं उपयोग करून घ्यावा, मी पण भरपूर वर्ष उपयोग केला त्याचा. आता ती खूपच खराब झाली होती आणि सध्या काय वापरण्यात पण येत नाही, तर त्यामुळं मी हे घर पुसायला केली. एकदा मशीनमधनं काढून घेतली होती, त्यानंतर आता घर पुसायला केली आहे. तर खूप भारीतली होती ॲक्च्युली ती, HMची होती, इतकी भारीतली, पण आता काय करणार, शेवटी वापरून वापरून खराब झाली. तर आता सगळं घर चकाचक मीठ टाकून पुसलंय. खरं सांगते, मी आठवड्यातनं एक वेळा असं घर पुसते, जे माझ्या जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती आहे. दरवेळा फक्त दाखवायला होत नाही. आता खूप दिवस झाले होते मॉपने पुसत होते, पण मीठ टाकून हे मी असं नेहमी पुसत असते, हे खूप लोकांना माहिती आहे. म्हणजे दरवेळा शूट करायला मला खरंच जमत नाही आणि तुम्हाला माहिती आहे की मी रोज डेली व्लॉग टाकत पण नाही आहे. तर त्यानंतर सगळं बाथरूम वगैरे खालचं वरचं सगळं बाथरूम साफ करून घेतलं आणि अप्पर लिप्स ते वगैरे क्लीन करून घेतले. आणि सचिनला मी एक गोष्ट गिफ्ट केली होती,
जी त्याला म्हटलं की तू आता अनबॉक्सिंग व्हिडिओ शूट करायचा माझ्यासाठी. तर तो ॲक्च्युली खूप नर्वस होता आणि तुम्ही बघू शकताय की तो ॲक्च्युली लाजाळू आहे खूप. तर <laughs> त्याच्या चेहऱ्यावरचा हा म्हणजे तो हे आहे ना एक्साइटमेंट, <laughs> बरं वाटतं. तो ॲक्च्युली एक्सप्रेसिव्ह नाही आहे, तो असं पटकन असं एक्सप्रेस नाही करत त्याच्या फिलिंग्स. तो असं खूप असं इंट्रोवर्ड आहे. तर ठीक आहे, असू दे. त्याला ती गोष्ट खूप आवडली मात्र. खूप छान, म्हणजे मला आवडतं, मला सचिनला गिफ्ट्स द्यायला खूप आवडतं. जेव्हा मी जॉबला नव्हते ना आफ्टर प्रेग्नन्सी, तेव्हा पण मी पॉकेट मनीमधून त्याला गिफ्ट देत राहायचे.
हो, मस्त.
फॉसल, टायटन, सोनाटा आणि असे अजून खूप सारे ब्रँड आहेत जे त्याच्याकडे आहेत. आणि टचवूड की त्यातले बरेच वॉचेस मी त्याला घेतलेत. तर ही आणि त्यामध्ये आता कॅसिओ एक ॲड ऑन झाले. कॅसिओची 2 वॉचेस आहेत त्याच्याकडे. आणि मला फक्त एक इच्छा आहे की त्याला राडोची वॉच घेऊन द्यायची आहे. तर बघू ते स्वप्न कधी पूर्ण होतं, कारण ती वॉच जवळपास 50, 60, 70, 80 हजारपर्यंत येते, घेईल तसं आहे. तर बघू कधीतरी मी नक्कीच घेईल त्याला. आणि आता <laughs> अजून एक आहे गिफ्ट त्याच्यासाठी, जे तुम्हाला 2-3 दिवसामध्ये पाहायला मिळेलच. तर ही बघा अशी आहे वॉच. जर ह्याची लिंक पाहिजे असेल तर मला कळवा. आणि माझ्या हातातली जी वॉच आहे ती त्यांनी मला गिफ्ट केली होती. तर बाय the way मंडळी, मला ना माझ्या एरियामधले फॉलोअर्स भेटायला आले होते, अचानक आले. ते आमच्या शेजारच्याच अपार्टमेंटमध्ये राहतात, पण कधी असं माझी आणि त्यांची अशी काही भेट झाली नव्हती. त्यांना माहिती होतं की मी इथे राहते, पण मला माहिती नव्हतं, कारण मला बाहेर निघायला होत नाही जास्त. तर ते खूप कौतुक करत होते. ते म्हणत होते की नम्रता, तुझं डॅशिंग बोलणं किंवा तुझं राहणीमान, तू जे कपडे घालते आणि कपड्यांबद्दल जे तुला लोकं बोलतात त्याला तू उत्तर देते, ते आम्हाला खूप आवडतं. तू खूप रिअल आहेस, त्यामुळे आम्ही तुला फॉलो करतो. आणि आम्ही अक्षरशः जेव्हापासून तू नाशिकला आली आहे तेव्हापासून फॉलो करतो. आणि हे सगळं ऐकून मला खूप भारी वाटलं, ॲक्च्युली खूप भारी वाटलं. हे सगळे इतके छान आहेत ना, मनमिळाऊ आहेत आणि ती एवढा वेळात वेळ काढून इतकी एक्साइटमेंट होती त्यांची माझ्या घरी येण्यासाठी, ते बघून खूप भारी वाटलं.
त्याला डान्स आवडतो वाटतं मला असं वाटतं. सारखं नाचतोय, सारखं.
हो.
ए बाई, बाई. काय रे? नाचो नाचो कर. आमचा श्री करतो बरं का.
हे बाई, चिकू दीदी आहे ना, शिकवून देईल तुला मस्त.
चल, आमचा श्री करतो. श्री पाय मांड्या घालून बस.
श्री श्री नाचो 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 नाचो
नाचो नाचो. चल.
चल श्री, नाटू नाटू.
शिवनाच.
ए, कर ना बेटा डान्स कर.
नाव आहे
कुठलं गाणं आवडतं तुला?
कधी कधी असं वाटतं की काय करतोय आपण, पर्सनल लाईफ शेअर करतोय, पण माझ्या पर्सनल लाईफ शेअर केल्यामुळे कितीतरी लोकं मोटिवेट होतात, कितीतरी लोकांना माझे म्हणणं पटतं, हे बघून खूप भारी वाटलं. तर असंच सर्वांचं प्रेम असू दे माझ्यावर कायम. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.